नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून आज आगामी विधानसभा निवडणुकीसाठी दोन उमेदवारांची घोषणा करण्यात आली असून शिवडी विधानसभा मतदारसंघातून बाळा नांदगावकर यांना उमेदवारी देण्यात आली आहे. बाळा नांदगावकर यांचा नेमका राजकीय प्रवास कसा राहिलाय पाहूया टॉप न्यूज मराठीच्या या स्पेशल रिपोर्टमधून. 1992 मध्ये नागपाडा प्रभागातून नगरसेवक म्हणून पहिल्यांदा बाळा नांदगावकर विजयी झाले. युती सरकारमध्ये 1995 ते 99 पर्यंत राज्याचे गृहराज्यमंत्री म्हणूनही बाळा नांदगावकर यांनी काम पाहिलंय. राज ठाकरे यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना केल्यानंतर शिवसेनेला सोडचिठ्ठी देत बाळा नांदगावकर हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत राज ठाकरे यांच्या समवेत सामील झाले. मनसेच्या अनेक चढउतारांचे बाळा नांदगावकर हे साक्षीदार असून राज ठाकरेंचे एकनिष्ठ अशी बाळा नांदगावकरांची ओळख आहे. बाळा नांदगावकरांची राजकीय कारकीर्द कशी आहे पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. 1992 नागपाडा प्रभागातून नगरसेवक, 1993 शिवसेना नगर जिल्हा संपर्क प्रमुख, 1995 मध्ये छगन भुजबळांचा पराभव करत बाळा नांदगावकर पहिल्यांदा विधानसभेवर. युती सरकारमध्ये 1995 ते 99 गृहराज्यमंत्री, 1999 आणि 2004 मध्ये शिवसेनेकडून पुन्हा आमदार म्हणून विजयी. 2009ची लोकसभा निवडणूक दक्षिण मुंबई या मतदारसंघातून बाळा नांदगावकरांनी लढवली. या निवडणुकीत ते द्वितीय क्रमांकावर होते. 2009 मध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आमदार म्हणून बाळा नांदगावकर चौथ्यांदा विधानसभेत गेले. 2009 मध्ये मनसेच्या विधिमंडळ गटनेतेपदी बाळा नांदगावकरांची नियुक्ती झाली. बाळा नांदगावकर यांना महाराष्ट्र शासनाचा उत्कृष्ट संसदपटू पुरस्कार मिळाला आहे. दरम्यान आता शिवडी मतदारसंघातून बाळा नांदगावकर यांना यश मिळतं का आणि बाळा नांदगावकर हे पाचव्यांदा विधानसभेमध्ये जातात का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी. आणि होय, TOP NEWS MARATHI चॅनल आता जिओ टीव्हीच्या OTT प्लॅटफॉर्मवर, तेही 24 तास.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.